उद्घाटन होत आहे. मी डॉक्टर घुगे आणि त्यांच्या परिवाराला, सगळ्यांना, त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकाऱ्यांना या शुभप्रसंगी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं ज्ञान, अनुभव आणि कौशल्य मराठवाड्यातच नव्हे तर समस्त महाराष्ट्र जनतेला याचा लाभ होईल असा मला विश्वास वाटतो. त्यांनी उभारलेला हा भव्य दिव्य प्रकल्प रुग्णसेवेचा ध्यास घेतलेल्या एका डॉक्टरचे स्वप्न आहे आणि या प्रकल्पाच्या निमित्ताने गरीब गरजू रुग्णांना मोठी मदत मिळणार आहे, याचाही मला विशेष रूपाने आनंद आहे. डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या या प्रकल्पाला त्यांच्यासोबतल्या सर्वांच्या हातून मानव सेवेचे कार्य निरंतर घडत राहो आणि म्हणून ज्याप्रमाणे आपल्या इथे तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. रुग्णांची सेवा करण्याचा हा जो संकल्प डॉक्टर प्रमोद घुगे यांनी स्वीकारलेला आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनाही त्यांच्या हातून उत्तम कार्य घडावं याकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार. गडकरी.